हाय हॅलो नमस्कार, मी Shobha Borate. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचे. तर मी आज तुम्हाला मुरंबा करून दाखवणार आहे, साखर आंबा. तर हे बघा, हे दोन आंबे घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत आणि असे हे स्वच्छ करून घेतलेत. आता हे पुसून घेतलेत, पाणी एक थेंबही ठेवायचा नाही याला. आणि आता याच्यावरची साल काढून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा, अशा पद्धतीने हे आंबे खिसून घेतलेत आणि त्यामध्ये घालण्यासाठी लवंग आणि दालचिनी घेतली. पॅनमध्ये साजूक तूप टाकून घेतले. तूप गरम झाले, आता यामध्ये दालचिनी आणि लवंगाचे तुकडे केले ते टाकून घेते आणि फ्राय करून घेते चांगले. हे बघा, चांगले फ्राय झाले. आता यामध्ये खिसलेला आंबा टाकून घेते सगळा. आणि मिक्स करून घेते, परतवून घेते 15-20 मिनटं चांगलं. हे बघा, परतवून घेते आणि 5 मिनटं. हे बघा, परतून झालं आहे आता खीस. आता त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेते. हे बघा, आणि मिक्स करून घेते. हे बघा, आता मिक्स केलं आहे. आता यामध्ये मी साखर घालून घेते. तर हा खीस मोठी एक वाटी भरून असेल तर मी त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकणार आहे. तर हे बघा, साखर टाकून घेते. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर आणि टाकू शकता, जसं तुम्हाला हवं तसं. आणि मिक्स करून घेते चांगले. म्हणजे हे ज्या पद्धतीची कैरी असेल त्या पद्धतीने साखर वापरायची. जास्त काही काही कैरी अशा जास्त आंबट नसतात, काही काही आंबट असतात, तर त्या पद्धतीने साखर वापरायची. हे बघा, साखर पूर्ण मेल्ट झाली. आता ही चांगली अशी पाणी हे पूर्ण हे होईपर्यंत शिजवून घेते चांगलं. पूर्ण सुक्खं झालं पाहिजे हे मिश्रण, तरच ते जास्त दिवस टिकतात.
आपल्या साखर आंब्यामधलं पाणी बऱ्यापैकी हे झालं आहे, आटलं आहे. आता पूर्ण हे करून घेते. तर हे बघा, आपला आता साखर आंबा किंवा मुरंबा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर चला तर मग माझा व्हिडिओ साधी सोपी मुरांब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि एकदा रेसिपी करून बघा तुम्ही. चला तर मग बाय.